Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. घराची सगळी क्लिनिंग झाली, कपडे वगैरे वॉश करून वाळायला टाकले मशीनमध्ये ऑफकोर्स. आणि भांडी होती नाश्त्याची. नाश्ता काय प्रशांतजींना बॉईल एक दिले मी चार, आणि त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट, एक ग्लास दूध आणि बनाना. इवन मी पण आता लवकर खाऊन घेते. नऊ वाजता मी ब्रेकफास्ट केला, आता पावणे दहा झाले. तर मी बनाना, ड्रायफ्रूट आणि दूध असा आमचा ब्रेकफास्ट झाला. आणि घरातले सगळे कामं वगैरे आवरून आता मी निघाली आहे जिमला जायला. एखादा तास वर्कआउट करून मग मी येईल घरी आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी. तर जिमसाठी मी प्रॉपर अशी रेडी होऊन जात असते. म्हणजे हे सगळं वेट्स उठ उचलले की आपल्या हातांना असं दुखतं, तर मी हे पण वेअर करते, जे पण याचं नाव आहे. तर चला आता जिमला. मागे मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की प्रशांतजींनाही जिम स्टार्ट केलं होतं. त्यानंतर एक दोन मैत्रिणींचे कमेंटही आले होते की प्रशांतजी हार्ट पेशंट आहे वगैरे, त्यांना जिममध्ये नाही न्यायला पाहिजे. आणि तसं लाईटच वर्कआउट करत होतो आम्ही, परंतु <laughs> मध्ये मी गावाला चालली गेली. आता प्रशांतजींना म्हणते चला जिमला जायचं का, ते जर हो म्हटले तर मी मस्तपैकी सहाला उठून येऊ शकते त्यांच्यासाठी, परंतु नको म्हणतात. त्यांना पण त्यांच्या एका कलिगने सांगितलं की तुम्ही हार्ट पेशंट आहे तर जिममध्ये वेट ट्रेनिंग करू नका म्हणून नको म्हणताय. त्यांना म्हटलं आपण एवढं हेवी नाही उचलत ना की म्हणजे मलाही माहिती आहे आता स्टेंट टाकलेले आहे त्यांना, दोन स्टेंट टाकले, तर मी लाईटच वर्कआउट करायला लावायची त्यांना. पण ठीक आहे, म्हणून आम्ही एकच महिन्याची मेंबरशिप घेतली होती, कारण की त्यांचं काही माहीत नव्हतं की कंटिन्यू करतील की नाही करतील. मागचे चौदा फेब ते चौदा मार्च होती त्यांची, तीन दिवस केलं फक्त त्यांनी वर्कआउट माझ्याबरोबर, बस. म्हणजे ते एक महिन्याचे पैसे वाया गेले असं. उन्हाळा असल्यामुळे सारखं पाणी पित राहा मी असं सांगेल. तुम्ही तुमच्या बॉडीला हायड्रेट ठेवा. माझी बॉडी खू माझी बॉडी माझी ही बॉटल खूपच हेवी, त्याच्यामुळे मी रिकामी घेऊन जाते जिममध्ये, कारण की जिममध्ये पाणी असतं आणि तिथे बो बोर्ड पण लिहिलं आहे रिफिल your bottle. तर ते जे येता वेट जे येता एक्सरसाइज करण्यासाठी त्यांच्यासाठीच असतं. तर मी ही फुल भरून घेते आणि मग आल्या आल्या जे काही उरलेलं आहे ते पिऊन घेते. तर एक लिटर पाणी माझं पिलं जातं ह्या एक तासामध्ये. काल जी कांद्याची पात चिरली ती बनवली आहे प्रशांतजींसाठी. त्यांना कांद्याची पात खूप आवडते, इव्हन मलाही आवडते. आणि हिरव्या पालेभाज्या आपण सर्वांनी खायलाच पाहिजे, त्याचे अनेक फायदे. अशा अनेक गोष्टी ॲक्च्युली आपण जेव्हा आपला महिन्याचा किराणा करतो त्यावेळेस त्या आठवणीने घेतल्या गेल्या पाहिजे. ड्रायफ्रूट आपण खाल्ले पाहिजे, त्याबरोबर आपण सीड्स खाल्ले पाहिजे, पंपकिन सीड, सनफ्लावर सीड, त्यानंतर चिया सीड, सब्जा सीड, त्यानंतर तुळशीचे जे बी असतं ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. हे सगळे सीड आपण बाराही महिने खाल्ले पाहिजे, परंतु नाही बारा महिने तर ॲटलिस्ट उन्हाळ्यामध्ये तरी हे सीड्स आपण पाण्यामध्ये भिजवून घेतले पाहिजे, कारण की आपल्याला त्याचे खूप सगळे फायदे आहे. तर माझ्याकडे बाजरीचं आणि नागलीचं दोन्ही पीठ होतं, तर ते दोन्ही मिक्स करून मी भाकरी बनवलेल्या आहे. नागलीच्या पिठाच्या नुसतं भाकरी करायला गेल्या ना काट चिरतात, म्हणून मग मी बाजरीचं थोडं होतं ते आणि नागलीचं मिक्स केलं. त्यानंतर कांद्याच्या पातमध्ये सुद्धा मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून केलेली आहे आणि खूप छान लागते भाकरी आणि कांद्याची पात. इथे मस्तपैकी मी जेवायला घेतलेलं आहे. त्या दिवशी मी शेंगदाण्याची चटणी केली होती, ती बऱ्यापैकी केलेली आहे. तर ती शेंगदाण्याची चटणी, कांद्याची पात आणि भाकरी या जेवायला. आज मी कांद्याची पात आणि भाकरी बनवल्या, परंतु प्रशांतजी काही जेवायला आले नाही. आणि जर एखाद दिवशी नाही बनवलं ना मग ते येऊन लागतात, म्हणजे ते आपण म्हणू शकतो नाही का हाटीवात <laughs> हाटीवात करता की काय नाही. मग मी काय करते ॲक्च्युली एक वाज एक वाजायच्या अर्धा तास आधी साडेबाराला वगैरे त्यांना कॉल करत असते की जेवायला येणार आहे का बुवा, मग स्वयंपाक करायला नाही का. असं उगाचच करून ठेवायचं सकाळी आणि मग ते रात्री खातील. आणि त्यातली त्यात भाकरी नाही आवडत त्यांना अशी शिळी झालेली. मला तरी शिळी भाकरी आवडते, पण माझ्या बहिणींना पण काही काही शिळी भाकरी आवडते. शिळी भाकरी खूप पदार्थांबरोबर छान लागते, पण त्यांना ना गिळायला तर जेव्हा भाकरी थोडी शिळी होते मग जास्त कोरडी कोरडी वाटते, मग ती त्यांना गिळायला थोडा त्रास होतो, तर त्यांना आवडत नाही शिळी भाकरी. आता जे पीठ होतं त्याच्या मी केल्या भाकरी. आता माझ्याकडे अजून पीठ पण नाहीये भाकरी बनवायला. बघेल मी काय करेल, त्या तीस सेकंडसाठी ओव्हनमध्ये गरम करेल. तीस सेकंडसाठी गरम केल्या की मग त्या थोड्याशा नरम होतात. पण तेच जर थोडं टायमिंग जास्त झालं ओव्हनमध्ये भाकरी पोळी गरम करायचं तर मग त्या कडक होऊन जातात. काल परवा मी तुम्हाला बोलली आम्ही डीमार्टला चाललो, परंतु आम्ही डीमार्टला गेलोच नाही वेळेअभावी. गॅसच्या शेगड्या बघण्यातच खूप वेळ झाला. त्यानंतर मी त्यांना घरी आल्यावर म्हटलं काय एवढं अर्जंट नाहीये म्हटलं, त्या शेगड्यांचं चाललं आहे म्हटलं, या रिपेअर तर केलं आहे ना आपण, बघू म्हटलं. तर असं तर मी त्यांना सांगितलंय, बघू आता काय म्हणता. त्यांचं पहिल्यापासून असंच आहे, वस्तू म्हणजे बिघडली की ती डायरेक्ट बदलायची, नवीन घ्यायची, नवीन असं. रिपेअर करणं हे त्यांच्या डिक्शनरीमध्ये नाहीच आहे रिपेअर करणं वर्ड. आणि हे जे काम आहे ना कपड्यांच्या घड्या घालणं, याचा मला प्रचंड कंटाळा आहे.
दोन दिवसाचं धुणं आहे इथे, दोन दिवसाचं कपडे आहे, पण बनियन बघाल ना तुम्ही पाच की सहा बनियन असणार आहे. कारण की प्रशांतजींना बनियनचा जो हा कपडा असतो ते जॉकीचे बनियन वापरतात, जॉकी ब्रँडचे, आणि त्यांना कान वगैरे चेहरा ड्राय करायला असे घड्या घालून ठेवलेले असतात ना कपाटामध्ये. तर असा एक बनियन घेतील, चेहरा पुसतील, टाकून देतील, दुसरा बनियन घेतील, कान पुसतील, टाकून देतील. आणि आपण जर काही म्हटलं ना मग म्हणता तुला कुठे हाताने धुवायचे, मशीनलाच लावायचे आहे ना, असं. तशीच सवय आहे त्यांची. आणि मी कपडे धुते तर मला खूप रागवत राहतात, ते म्हणतात तुला खूप धुवायचं वेळ आहे, सारखी धुवून धुवून तू कपडे खराब कर. खूप धुवून कपडे खराब होतात I know, पण एकदा अंगात घातलेला कपडा मला कपाटात ठेवायला नाही आवडत. आणि थोडासा आपण त्याला वाळवून ठेवू शकतो. आता जिमचे माझे दोन ड्रेस आहे, मग मी काय करते, जिममधून आले की बाहेर उन्हामध्ये टाकून देते आणि संडेला दोन्ही ड्रेस धुवून टाकते. चार चार दिवस एक ड्रेस घातला जातो, पण किती घातला जातो, दोन दोन तास, चार दिवसाचे काढले तरी आठ तास. असं आपण आंघोळ केल्यावर जे कपडे घालतो चोवीस तास एक ड्रेस घालतो नाही का. तर मग मी अशी करते. त्यांचं म्हणणं माझ्या कपड्यांना हातच नको लावू, माझे कपडे धुवू नको, पण मी धुतेच तरी. कारण की ते काय म्हणता मी रिपीट करेल, रिपीट करेल बुवा असं, पण नाही करत. मला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, नाही करत रिपीट ते. हे एक दोन टी शर्ट आहे जे ते रेग्युलर यूज करतात, असतं ना आपला रेडी टू गो कपडे, तसं कम्फर्टेबल वाटतं आपल्याला काही कपड्यांमध्ये. इवन ह्या टी शर्टसाठी एकदा कमेंटसुद्धा आला होता की प्रशांतजींना काय गंजी गंजी का असं काहीतरी होता तो वर्ड, नाही आहे का गंजी का बंडी काहीतरी होता. तर असे एक दोन टी शर्ट त्यांचे दाराला लावलेलेच असतात, ते फिक्स आहे. म्हणजे बुवा आता घरी आले, कपडे काढले वगैरे चेंज केलं आणि परत खाली जायचंय पार्किंगमध्ये म्हणा किंवा जवळपास कुठे, तर मग ते एक दोन टी शर्ट आहे त्यातला ते टी शर्ट घालून घेतात. आता जोपर्यंत कपडा फाटत नाही तोपर्यंत कसा फेकायचा नाही का. आपल्याकडे म्हण आहे, खाऊन माजावं टाकून नाही माजू असं. तर विनाकारण वस्तू फेकायला मला नाही आवडत. तर जास्त घ्यायचा शौक आहे त्यांना, घेतात ते पहिल्यापासूनच आहे. माझं लग्न झालं तसं प्रशांतजींना खूप शौक आहे का इनर गारमेंट म्हणजे बनियन निकर खूप आहे त्यांच्याकडे. ॲट अ टाइम पंचवीस पंचवीस असतात त्यांच्याकडे. जाऊ दे, मी म्हणते काय कोणाला कशाचा शौक, कोणाला कशाचा शौक. आणि काय वाईट शौक नाही येतो त्यांना, वाईट शौक असे काही नाही आहे. म्हणजे जसं की स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि असे बॅड हॅबिट्स ज्या असतात त्या नाही आहे प्रशांतजींना. त्यांना फक्त कपड्यांचा शौक आहे, गाड्यांचा शौक आहे, परफ्यूम, डिओड्रंट या गोष्टींचा शौक आहे. म्हणून मग मी असाच विचार करते की जाऊ दे, शौक आहे तरी चांगल्या गोष्टींचा आहे, आपण त्याच्यात काय हे मानायचं नाही का. हा ड्रेस मी त्या दिवशी थोडा वेळ घातला वुमन्स डेला, एम पी थिएटरमध्ये जाण्यासाठी, पण तिथे खूप पाणी मारलेलं होतं ग्रासवर आणि खाली सगळा चिखल होता. आणि मी चेअरवर बसून गेली ना, तर माझा हा ड्रेस खाली टच झाला थोडासा आणि खालून अशी त्याची बॉर्डर ओली झाली होती. आणि बऱ्याच दिवसांपासून तो, महिन्यांपासून घातलाही नव्हता आणि धुतलाही नव्हता. मशीनमध्ये नाही तरी काही कपडे गोल गोल फिरता फक्त, का घसरा बसतो का आपटा बसतो का छाटा बसतो, असं काहीच होत नाही. त्याच्यामुळे काढला मग मी मशीनमधून तो. रात्रीचे नऊ वाजत आले, नऊ, आणि प्रशांतजी आपले अजूनही साईटवरून आलेले नाही. चार कॉल माझे केले गेले, पण ते बिचारे आलो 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 सात वाजेपासून करताच आहे. आता म्हटले पंधरा मिनटात येतो. I hope की पंधरा मिनटामध्ये येतील. मी खूप दिवसानंतर आज टी व्ही ऑन केला आणि दिल है तुम्हारा पिक्चर बघते, प्रीती झिंटा, महिमा चौधरी आणि रामपाल यांचा. तुमच्यापैकी कोणी कोणी तो मूव्ही बघितला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. छान मूव्ही आहे टाइमपासला.